नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, तुमचं V C C tutorial पुन्हा एकदा स्वागत आहे. मागच्या लेक्चरमध्ये आपण niredeshak bhumiti याचा sarav sanch पाच दशांश दोन चालू केला होता. त्याच्यामध्ये आपण प्रश्न पहिला आणि प्रश्न दुसऱ्यातला I think मला वाटतं आपण प्रश्न क्रमांक एक सॉल्व्ह केला होता. ठीक आहे. सो या लेक्चरमध्ये आपल्याला प्रश्न क्रमांक दुसऱ्यातला जो दुसरा आहे तो सॉल्व्ह करायचा आहे. ठीक आहे. सो आपण काय केलं होतं त्याच्यामध्ये की रेषाखंडाचं विभाजन कसं होतं हे बघितलं होतं, बरोबर आहे. सो कुणी जर आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सर्वात अगोदर तुम्ही सबस्क्राईब करून घ्या, म्हणजे तुम्हाला येणारे व्हिडिओज, ठीक आहे, नवीन नवीन गोष्टी आणि बरेचसे तुम्हाला सायन्स असेल किंवा मॅथ्स असेल याचं तुम्हाला सगळं याच्यामध्ये शिकायला भेटून जाईल. ओके, सो आता आपल्याला काय करायचं बघा, या लेक्चरमध्ये आपल्याला sarav sanch जो पाच दशांश दोन आहे त्याच्यातला प्रश्न क्रमांक दुसऱ्यातला जो दुसरा आहे तो आपल्याला सोडवायचा आहे. सो मागच्या लेक्चरमध्ये आपण काय शिकलो होतो बघा की आपल्याला ए बी हे गुणोत्तर दिलं असेल आणि जर दोन रेषेला एखादी जर बिंदू म्हणा किंवा एखादा जर आपल्याला विभाजन करणारा बिंदू काढायचा असेल तर त्याचं आपण सूत्र बघितलं होतं. सूत्र काय होतं बघा आपल्याकडे की जर समजा तुम्हाला एखादी रेषा आहे, बरोबर आहे, जशी आपल्याला ही रेषा दिली आहे बघा. सो या रेषेमध्ये आपल्याला जर आपल्याला काही कुठल्या तरी एखाद्या बिंदूनी याला विभाजित केलं, जसं या प्रश्नामध्ये आपल्याला सांगितलं की ए या बिंदूनी विभाजित करा आणि कोणत्या रेषाखंडाला बरं, पी आणि क्यू या रेषाखंडाला. ठीक आहे. सो ए या बिंदूनी जर आपण याला विभाजित केलंय तर आपल्याला सांगितलं होतं की याचे निर्देशक काढायचे, म्हणजे एक्स आणि वाय ची किंमत काढायची, बरोबर आहे. सो पी काय दिलाय बघा आपल्याला, पी दिलाय मायनस दोन आणि मायनस पाच, आणि क्यू काय दिलाय बघा आपल्याला, क्यू दिलाय आपल्याला चार आणि तीन, बरोबर आहे. आणि याचं जे विभाजन दिलंय ते किती दिले बरं, तीनास चार दिले. इथपर्यंत क्लिअर आहे. सो मागच्या लेक्चरमध्ये आपण व्यवस्थितपणे त्याला मांडणी केली होती, कसं लिहायचं हे मी सगळं तुम्हाला सांगितलं होतं. जर कुणाला माहीत नसेल, बघितलं नसेल तर पाठीमागचं लेक्चर बघून घ्या, म्हणजे तुम्हाला हे कळेल की आपण काय करतोय तो. ठीक आहे. सो मॅथमॅटिक्समध्ये हे एक महत्त्वाचं असतं की पाठीमागचं जर तुम्हाला येत असेल तर पुढचं तुम्हाला येणार आहे, त्याच्यासाठी तुम्हाला अगोदर पाठीमागचं लेक्चर बघावं लागेल, मग तुम्हाला ह्या गोष्टी लक्षात येतील. ठीक आहे. सो काय सांगितलं बघा त्यांनी की खालील प्रत्येक उदाहरणात आपला प्रश्न क्रमांक दोन होता, दोन मधला हा दुसरा आहे की पी क्यूचे रेख आपल्याला एक पी क्यू दिली आणि त्याचं ए आणि बी या विभाजक गुणोत्तरामध्ये काय केलं, विभाजन केलं. सो त्यांनी सांगितलं की या ए चे बिन निर्देशक काढा ए या बिंदूचे, बरोबर आहे. सो आपण काय सांगितलं होतं बरं की जर आपल्याला एक्स ची किंमत काढायची असेल तर एम कुणासोबत घेऊन जायचा, एक्स टू सोबत, आणि एन कुणासोबत घेऊन जायचा बरं, एक्स वन सोबत, बरोबर आहे. आणि खाली त्या दोघांची गुणोत्तराची बेरीज करायची होती. इथपर्यंत आपण बघितलं होतं. सो तेच आपल्याला इथं वापरायचंय आणि सोडवायचंय. तर पहिल्यांदा काय करावं लागेल तुम्हाला, पी हा जो बिंदू दिलाय याचे निर्देशक लिहावे लागतील आपल्याला. कोण दिले बरं, मायनस दोन आणि मायनस पाच. तर पहिल्याला काय म्हणावं लागेल बरं, एक्स वन, एक्स वन दिलाय मायनस दोन, दुसऱ्याला म्हणावं लागेल वाय वन, वाय वन दिलाय मायनस पाच. क्लिअर इथपर्यंत.
दुसरी गोष्ट आता काय दिले बरं आपल्याला क्यू. सो याचं काय बरं चार आणि तीन. सो पहिला आहे तुमच्याकडे एक्स टू, त्याला म्हणणार चार, दुसरा आहे वाय टू, त्याला म्हणणार तीन. जसं आपण अंतर काढलं होतं sarav sanch पाच दशांश एक मध्ये, तसंच तुम्हाला इथे काय करायचंय, गुणोत्तराचं विभाजन करण्यासाठी एकाला एक्स वन वाय वन म्हणायचं, एका बिंदूला एक्स टू वाय टू म्हणायचं. चला मग आता आपण काढूया. आपल्याला काढायची बघा एक्स ची किंमत, ठीक आहे. अजून इथं काय लागेल बरं, गुणोत्तर पण लागेल. तर गुणोत्तर किती सांगितलं बरं, तीन चार, म्हणजे एम ची किंमत तीन आहे आणि एम ची किंमत किती आहे बरं, चार आहे. सो आता इथे किमती ठेवा बघा, तुमच्याकडे एम तीन आहे, सो इथे ठेवून द्या सूत्रामध्ये एम तीन. त्याच्यानंतर काय सांगितलं बरं, एक्स टू. आता एक्स टू किती बघा आपल्याकडे चार अधिक, त्याच्यानंतर काय बघा एन एक्स वन, एन किती आहे बघा आपल्याकडे चार आहे आणि एक्स वन किती बरं आपल्याकडे मायनस दोन आहे, बरोबर आहे. बघा एक्स वन आपल्याकडे मायनस दोन आहे. त्याच्यानंतर काय सांगितलं बघा एम अधिक एन म्हणजे काय, तर त्यांचा जो रेशिओ आहे गुणोत्तर दिले आपल्याला, त्यांची काय सांगितली बेरीज, बरोबर आहे. याला जर सोडवलं तर काय येईल बघा, चार त्रिक बारा होतील आणि हे धन गुणिले ऋण काय होईल ऋण, आणि चार दोन्ही किती होतील आठ, खाली यांची बेरीज करा, बरोबर आहे. सो बारा मधून आठ गेले तर किती राहतील बरं चार, आणि खाली किती राहील सात. म्हणजे याचं जे पहिलं गुणोत्तर म्हणजे जे विभाजन करणारा पहिला जो बिंदू आहे ज्याची किंमत एक्स आहे ती किती बरं आपल्याला चार भागिले सात आहे. सेम आता काय करायचं बरं आपल्याला, तसंच कोणता बिंदू काढायचा आहे दुसरा, वाय काढायचा आहे. मग आता वाय साठी सूत्र काय बघितलं होतं बघा आपण, वाय साठी बघितलं होतं M X two, sorry Y साठी काय बघितलं होतं बघा आपण, वाय मध्ये वाय यायला पाहिजे, बरोबर आहे. So M Y two plus N Y one, त्याला भागिले काय होतं बघा एम अधिक एन होतं, बरोबर आहे. सो आता आपल्याला इथं काय वाय वन आणि वाय टू ची किंमत लागेल. मग बघा आता वाय वन ची किंमत मायनस पाच आहे आणि वाय टू ची किंमत किती आहे बरं तीन. बघा वाय वन ची किंमत मायनस पाच आहे, सो वाय वन ची किंमत लिहून टाकतो मी इथं मायनस पाच, ठीक आहे. आणि इथं वाय टू ची किंमत लिहून टाकतो बघा मी तीन. मी काय केलं वाय वन आणि वाय टू ची किंमत लिहून टाकली. आता एम आणि एन किती गुणोत्तरात विभाजित करते सांगितलं त्यांनी तीन आणि चार. सो एमच्या जागी किती यायला पाहिजे बरं इथं, इथे यायला पाहिजे तीन, बरोबर आहे. आणि एनच्या जागी किती यायला पाहिजे बरं चार, आणि खाली यांचा काय बेरीज, बरोबर आहे. सो याला जर सोडवलं तर काय होईल बघा तीन त्रिक नऊ आणि धन गुणिले ऋण ऋण, चारा पंचे किती होतील वीस, भागिले खाली किती येईल बरं सात. आता बघा नऊ मायनस जर वीस केले तर किती राहतील मायनस अकरा भागिले सात, म्हणजे तुमचा जो वाय आला तो हा यायला पाहिजे. लक्षात येते काय काय केलं आपण बघा, एमची आणि एनची किंमत ठेवली आहे, बरोबर आहे. सो आपल्याकडे वाय टू ची किंमत तीन आहे, वाय वन ची किंमत मायनस पाच आहे, आपण ती इथे ठेवून दिली, ठीक आहे, तीन आणि मायनस पाच. सो त्याच्यानंतर आपण काय केलं बघा, आता याला सॉल्व्ह करायचा प्रयत्न केला. मग याला जर सॉल्व्ह केलं आपण तर तुम्हाला उत्तर किती भेटलं मायनस अकरा छेद सात. याचा अर्थ जो ए बिंदू आहे विभाजित करतोय ज्याला आपण एक्स आणि काय म्हटले बरं वाय, याची किंमत किती आहे बरं, तर एक्स ची किंमत किती आली आपली बघा चार भागिले सात आणि वाय ची किंमत किती आली बघा याची आली चार भागिले सात आणि वाय ची आली मायनस अकरा भागिले सात. ह्या दोन किमती आल्या.
लक्षात येते? सो अशा प्रकारे तुम्हाला काय करायचं होतं, त्या ए चे निर्देशक काढायचे होते. क्लिअर आहे सगळ्यांना? ओके, चला मग नेक्स्ट एक्झाम्पलकडे जाऊया आपण. नेक्स्ट एक्झाम्पलमध्ये काय सांगितलं बघा, सेम तोच प्रश्न आहे, फक्त आता गुणोत्तर वेगळे आणि त्याचे निर्देशक वेगळे दिले. परत काय दिले बरं त्यांनी, अगोदर डायग्राम काढून घ्या. सो त्यांनी असं सांगितलंय की पी आणि क्यू हा जो तुमचा बिंदू आहे हा ए या बिंदूला काय करतो, किंवा पी आणि क्यू हे जे रेषाखंड आहे हे ए काय करतं त्याला विभाजित करतं. आणि किती रेशिओमध्ये विभाजित करते बरं, त्यांनी सांगितलं एकास दोन, म्हणजे गुणोत्तरामध्ये कशा त्याला डिव्हाइड करतं एकास दोन अशा. मग आता बघा पी ची किंमत दिली आहे किती दिली आहे बरं, दोन आणि सहा. क्यू ची किंमत किती दिली आहे बरं, मायनस चार आणि एक. मग आता आपल्याला याला काय करायचं बरं, परत एक्स ची किंमत काढायची. मग एक्स ची किंमत काढण्यासाठी अगोदर आपल्याकडे काय पाहिजे बरं, एक्स वन वाय वन, बरोबर आहे. सो पहिला जो दिलाय पी त्याच्यावरून आपण एक्स वन वाय वन लिहूया. सो एक्स वन ची किंमत दोन, वाय वन ची किंमत सहा. दुसरा दिलाय बघा क्यू, त्याची किंमत मायनस चार आणि एक. सो एक्स वन ची किंमत आहे बघा मायनस चार, वाय वन ची किंमत आहे बघा एक, बरोबर आहे. त्याच्यानंतर गुणोत्तर, तर एम ची किंमत आहे एक आणि एन ची किंमत आहे दोन, बरोबर आहे. इथपर्यंत क्लिअर आहे सगळ्यांना? ठीक आहे. आता आपल्याला काय करायचंय, याचं सूत्र लिहायचं बघा, x is equal to M X two plus N X one divide by काय बघा एम अधिक एन. काय सांगितलं होतं, एम कुणासोबत जाईल, एक्स टू सोबत जाईल, एन कुणासोबत जाईल, एक्स वन सोबत जाईल, आणि खाली त्यांच्या गुणोत्तराचा रेशिओ येईल. रेशिओची काय होईल, त्यांच्या गुणोत्तराच्या बेरीज होईल, बरोबर आहे. सो आता इथं फक्त किमती ठेवा. बघा आता एक्स टू ची किंमत किती आहे बघा तुमच्याकडे, हा जो आहे हा एक्स टू आहे, हा जो आहे हा वाय टू आहे, ठीक आहे. सो एक्स टू ची किंमत किती आहे बघा तुमच्याकडे, मायनस चार. सो इथे लिहून टाका, एम किती आहे बघा, एम आहे एक आणि एक्स टू आहे बघा मायनस चार. बघा एम ची किंमत एक, एक्स टू ची किंमत किती आहे मायनस चार, बरोबर आहे. अधिक आता काय घ्यावं लागेल बरं, एन. आता एन किती आहे तुमच्याकडे दोन आणि एक्स वन पण किती आहे बरं दोन आहे. सो इथं दोन गुणिले दोन लिहावं लागेल. खाली त्यांच्या गुणोत्तराची काय करावं लागेल बेरीज, म्हणजे कुणाची, एमची आणि एनची. तर एम एक आहे, एन दोन आहे, त्यांची बेरीज करा. आता बघा यांचा जर गुणाकार केला तर एक गुणिले मायनस चार काय येईल बरं, मायनस चार येईल, आणि दोन गुणिले दोन किती येईल बरं आठ, त्याला भागिले सॉरी दोन गुणिले दोन किती येईल बघा चार येईल, बरोबर आहे. त्याला भागिले किती येईल बरं तीन. आता बघा मायनस चार आणि प्लस चार किती होतील बरं शून्य, त्याला भागिले तीन, बरोबर आहे. म्हणजे तीननी जर शून्यला भाग दिला तर काय येईल बरं शून्य येईल. म्हणजे इथून एक्सची किंमत किती आली तुमची शून्य आली. लक्षात आलं कसं सोडवलंय त्याला कशा पद्धतीने, ठीक आहे. याने याला गुणलं इथं लिहिलं, याने याला गुणलं लिहिलं, बरोबर आहे. हे प्लस मायनस काय होईल मायनस होईल. सो चार मधून चार गेले तर शून्य राहतील, खाली तीन आहे, तिन्ही भाग दिला तर शून्य येऊन जाईल. आता बघा तसंच कोण काढावं लागेल बरं, आपल्याला वाय काढावं लागेल. मग आता वाय काढायचं तर काय बरं, परत त्याचं सूत्र लिहावं लागेल, बरोबर आहे. लक्षात ठेवा वाय जर काढायचं तर तुमचा जो यम सोबत आहे तो वाय यायला पाहिजे, फक्त टू वाय यायला पाहिजे, ठीक आहे. आणि एन सोबत कोण यायला पाहिजे बरं, वन यायला पाहिजे, वाय वन, बरोबर आहे. आणि यांची खाली काय यायला पाहिजे सम. सो आता इथं फक्त तुम्हाला ठेवायचं बघा, क्लिअर आहे. चला मग बघूया आता वाय वन आणि वाय टू ची किंमत किती आहे. वाय वन ची सहा आहे आणि वाय टू ची किती आहे बघा एक.
ठीक आहे, वाय वनची सहा, वाय टूची एक. सो वाय टूची एक ठेवा इथं, गुणोत्तर किती आहे एक आहे, अधिक एन किती आहे दोन आणि वाय वन किती आहे बघा सहा, त्याला भागिले. आता खाली काय करावं लागेल बरं, यांच्या गुणोत्तराची बेरीज. बघा एम ची किंमत एक आहे, वाय टू ची किंमत किती आपल्याकडे बघा, याच्याकडे आपण जर चेक केलं तर वाय टू ची किंमत आपल्याकडे एक आहे, वाय वन ची किंमत किती आहे बघा आपल्याकडे, वाय वन ची किंमत सहा आहे आणि यांची किंमत दोन आहे, बरोबर आहे. आता याला जर सोडवलं तर एक गुणिले एक एक येईल, अधिक दोन गुणिले सहा किती होतील बरं इथं बारा, बरोबर आहे, बेसकम बारा आणि खाली या दोघांची बेरीज म्हणजेच किती येईल बरं तुमचं तेरा भागिले तीन. आता याला भाग जाणार नाही, तीननी याला भाग जाणार नाही, सो काय करायचं, याला भाग द्यायची गरज नाही. आता बघा तीननी एखाद्या संख्येला कधी भाग जातो हे पण आपल्याला माहित पाहिजे. त्याला काय म्हणतात बरं, त्याला म्हणतात तीनची कसोटी. त्याला काय म्हणतात तीनची कसोटी. सो तीनची कसोटी काय सांगते बघा की ज्या पण तुम्हाला संख्या दिली आहे त्या संख्येला तीननी भाग जातो की नाही कसं ओळखणार. जसं आता इथं तेरा दिले तर तुम्हाला काय करायचं, या दोन संख्यांची बेरीज करायची. म्हणजे काय करायचं बघा, एक अधिक तीन म्हणजे किती झालं चार. दोन संख्यांची बेरीज केली, एक अधिक तीन म्हणजे झालं चार. आता चारच्या पाड्यात म्हणजे चार ही जी संख्या आहे ती तीनच्या पाड्यात आहे का बघायचं. आता तीनच्या पाड्यात चार नाहीये, याचा अर्थ याला तेराने भाग जाणार नाही. लक्षात येतं. समजा आपण दुसरं एक उदाहरण घेऊ बघूया, पंधरा घेऊया. ठीक आहे, आता या एकची आणि पाचची बेरीज करा तर किती होईल बरं सहा, बरोबर आहे. एक आणि पाच जर केले तर किती झाले बरं सहा. आता सहाला जर बघितलं तर तीनच्या पाड्यामध्ये सहा आहे, याचा अर्थ याला पण तीननी भाग जाईल. तुम्ही कुठली पण संख्या घ्या, आता मोठी संख्या घेऊ शकता बघा एकशे पाच घ्या. ठीक आहे, तर कुणाकुणाची बेरीज करायची बरं, एक अधिक शून्य अधिक पाच. मग या तिघांची जर बेरीज केली तर किती येते बघा सहा. त्याला जर तीननी भाग दिला किंवा सहा तीनच्या पाड्यात आहे, बरोबर आहे, याचा अर्थ त्याला तीननी भाग जातो. तुम्ही कितीही मोठी संख्या घेऊ शकता, तुम्ही घ्या एक दोन तीन आणि चार घ्या. ठीक आहे, याची बेरीज करा तर चार आणि तीन किती होतील बघा सात, सात आणि एक आठ, आठ आणि दोन किती होतील दहा. म्हणजे यांची बेरीज किती झाली बघा एक अधिक दोन अधिक तीन अधिक चार. याला जर बेरीज केली आणि याला तीननी भाग जातो का बघायचं बेरीज करून. सो याची जर बेरीज केली तर किती झाली बरं दहा, त्याला भागिले तीन, तर तीन याला भाग जाणार नाही. लक्षात येते. सो दहाच्या पाड्या म्हणजे तीनच्या पाड्यामध्ये दहा नाही, सो याला पण भाग जाणार नाही. सो तुम्ही अशा प्रकारे तीनची कसोटी लक्षात ठेवू शकता. जर भाग गेला तर द्यायचं, नाही दिला तर सोडून द्यायचं. सो आता आपल्याला काय करायचं बघा, एक्स आणि वाय म्हणजे आपले जे बिंदू दिले होते आपल्याला काय नाव दिले बरं, ए हे बिंदू दिलाय. मग एक्स ची किंमत किती आली बघा आपली, पाठीमागे बघितली आपण शून्य आली, बरोबर आहे. आणि वाय ची किंमत किती आली बरं आपली तेरा भागिले दोन. सो ए या बिंदूचे निर्देशक जे आहेत ते कोण कोण आहेत बरं, शून्य कॉमा तेरा भागिले दोन. लक्षात येते. सो अशा प्रकारे तुम्हाला काय करायचंय, याची किंमत काढायची, सॉरी तेरा भागिले तीन यायला पाहिजे, इथे तीन आहे तर तीन लिहावं लागेल. क्लिअर आहे? ठीक आहे. सो अशा प्रकारे तुम्हाला प्रश्न क्रमांक दोन दिला होता, त्याला या प्रकारे सोडवायचं होतं. आता जाऊया आपण प्रश्न क्रमांक तीन कडे. फक्त थोडंसं तुम्हाला मॅथमॅटिक्समध्ये हाच आहे बघा की तुम्हाला थोडंसं समजून घ्यावं लागेल की त्यांनी काय दिले आपल्याला आणि काय काढायचंय. ठीक आहे, त्याचा अर्थ जर का आला तर प्रश्न सोडवणं खूप सोपं आहे. जसं आता बघा प्रश्न क्रमांक तीन मध्ये काय सांगितलं की पी टी क्यू असून, ठीक आहे, बिंदू टी हा बिंदू पी आणि अजून एक बिंदू दिलाय, ठीक आहे, यांना जोडणाऱ्या रेषाखंडाला कोणत्या गुणोत्तरात विभागतो. म्हणजे आता काय दिले बरं तुम्हाला, पी टी क्यू हा एक रेषाखंड दिलाय, म्हणजे याचा अर्थ काय बघा, हा जो पहिल्यांदा जो दिलाय तो तुमचा पी आहे, कशामध्ये विभाजन करतो, टी मध्ये, आणि कोण दिलाय बरं अजून इकडं तुम्हाला क्यू दिलाय. ठीक आहे, तसं कळालं नाही तर इथं पण त्यांनी दिले बघा, बिंदू टी हा बिंदू म्हणजे टी बिंदू काय करतो, हा बिंदू पी आणि क्यू ला काय करतो, या रेषाखंडाला विभागतो. म्हणजे याचा अर्थ पी आणि क्यू ला कोण विभागतो बरं, टी. आता त्यांनी काय सांगितलं बरं की तुमच्याकडे टी बिंदूचे पण निर्देशक दिले मायनस एक आणि किती दिले बघा सहा, पी बिंदूचे पण निर्देशक दिले मायनस तीन आणि किती दिले बरं दहा, तुमच्याकडे क्यू बिंदूचे पण निर्देशक दिले म्हणजे किती दिले बरं सहा आणि मायनस आठ. म्हणजे आपल्याला काय काढायला सांगितलं आता, तर कोणत्या गुणोत्तरात विभागतो, म्हणजे तुम्हाला काय करायचं याचं गुणोत्तर काढायचं, म्हणजे कुणाची व्हॅल्यू काढायची बरं, किंमत यम आणि एन ची. का आलं का प्रश्न नीट समजून घ्या, बऱ्याच जणांना कळत नाही की हे मध्ये टी कसं येतं, तर तुम्ही याच्यावरून पण बघू शकता पी टी क्यू म्हणजे काय, पहिल्यांदा पी नंतर टी नंतर क्यू, किंवा याने याच्यामध्ये पण दिले बघा अर्थ काय दिलाय, बिंदू टी हा म्हणजे टी हा बिंदू कुणाला विभाजित करतो सांगितलं पी आणि क्यू ला, ठीक आहे, यांना जोडणाऱ्या रेषाखंडाला कोणत्या गुणोत्तरात विभागतो, म्हणजे टी हा बिंदू पी आणि क्यू या रेषाखंडाला कोणत्या गुणोत्तरात विभागतो हे काढायचं आपल्याला. मग आता बघा फॉर्म्युला तोच वापरायचा जो आपल्याकडे दिलेला आहे तो. फॉर्म्युला काय दिलाय बघा आपल्याला, आपल्याला फॉर्म्युला असा सांगितलं होता की एक्स ची एक किंमत काढायची आणि वाय ची, पण आता काय झालं बरं, हे मध्यबिंदू दिले म्हणजे ऑलरेडी तुम्हाला कुणाची किंमत दिली बरं, एक्स आणि वाय ची किंमत दिलेली, लक्षात येते. सो ही एक्स वाय ची किंमत आहे, ही कुणाची असते बरं, ही एक्स वन आणि वाय वन ची किंमत असते, बरोबर आहे. ही कुणाची किंमत असते बरं, ही एक्स टू आणि वाय टू ची किंमत असते, लक्षात येते. सो ऑलरेडी तुम्हाला किमती दिलेल्या आहेत इथं, सो किमती दिल्यात त्याच्यामुळे इथं काही प्रॉब्लेम येणार नाही. आता तुम्हाला फक्त काय करायचंय, याला सोडवायचंय. मग आता बघा पहिल्यांदा जर एक्स ची किंमत काढली तर काय येईल बरं, M X two plus N X one ला भागिले काय येईल बघा यम अधिक एन. ओके, सो आपण किमती ठेवून देऊ सूत्रामध्ये, तर काय नाही आपल्याकडं, आपल्याकडे यम आणि एन नाही आहे, तर यम आणि एन नाही तर त्याला तसंच ठेवा, बाकीच्या किमती काय करा ठेवून द्या. ठीक आहे, सो ठेवूया बघा. आता जर आपण ठेवलं एक्स, एक्स ची किंमत किती दिली आहे बघा मायनस एक दिली, बरोबर आहे. एक्स ची किंमत किती दिली बघा मायनस एक. त्याच्यानंतर काय दिले बरं यम, आता यम आपल्याकडे नाहीये त्याला तसंच ठेवा, त्याला मल्टिप्लाय बाय कोण आहे बरं एक्स टू, म्हणजे गुणाकारामध्ये कोण आहे बघा एक्स टू, तर एक्स टू ची किंमत किती आपल्याकडे सहा अधिक एन, आणि त्याच्यानंतर कोण दिले बरं एक्स वन. आता एक्स वन ची किंमत किती बघा आपल्याकडे मायनस तीन, सो इथे ठेवा मायनस तीन. आता त्याला खाली भागिले कोण आहे बरं यम अधिक एन, पण आपल्याकडे यम ची पण किंमत नाही आणि एन ची पण नाही, ऍक्च्युली आपल्याला तीच किंमत काढायची, लक्षात येते. ठीक आहे, आता याला सोडवा बघा, मायनस एक, यमनी सहाला जर मल्टिप्लाय केलं तर सहा यम येईल, एननी जर मायनस तीनला केलं तर काय होईल बरं मायनस तीन एन, कारण की हा म्हणजे काय व्हेरिएबल आहे, नंबर नाही आहे सध्या आपल्याकडे. सो याने याला गुणलं तर तेच त्याच्यासोबत जातं, पण इथं प्लस आहे इथं मायनस आहे तर काय होईल मायनस होईल, आणि खाली काय येईल बरं या दोघांच्या यम अधिक एन येईल.
आता बघा याने जर याला गुणलं, कारण की हे डिवाइडमध्ये भागाकारामध्ये इकडे आलं तर काय होईल बरं, गुणाकारामध्ये. बघा भागाकाराची संख्या इकडे आली तर कुठे जाते, गुणाकारामध्ये. म्हणजे बघा मायनस एकनी जर एमला गुणलं तर मायनस काय येईल बरं, एम येईल. आणि या मायनस एकनी जर एनला गुणलं तर काय येईल बरं, मायनस एन येईल. आता तुम्ही म्हणसाल सर इथलं वन का बरं नाही लिहिलं, तर वन लिहिलं तरी फरक पडत नाही काही आणि नाही लिहिलं तरी फरक पडत नाही. पण वन सोडून जर दुसरा नंबर असता, जसं इथं दोन असतं तर मग दोन आपल्याला या एम सोबत पण लिहावं लागलं असतं, हे दोन आपल्याला या एन सोबत पण लिहावं लागलं असतं. लक्षात येते? सो एक असल्यामुळे लिहायची गरज पडत नाही. सो आता मला सांगा हा भागाकारामध्ये होता, इकडे आला गुणाकारामध्ये झाला, मग आता याच्या खाली काय राहील का, नाही. म्हणजे इथं काय येईल बरं, सिक्स एम आणि वजा काय येईल बरं इथं तीन एन, सहा एम वजा तीन एन. आता काय करा, त्याला एका साईडला घेऊन या, याला पलीकडे न्या, नाही तर त्याला अलीकडे आणा, काही फरक पडत नाहीये. आता याला जर पलीकडे घेऊन गेलो तर इकडे काहीच नाही राहणार, म्हणजे काय राहील बरं, शून्य. आता बघा मायनस एमला पलीकडे घेऊन गेलो तर काय होईल बरं, प्लस एम होईल. तर एमच्या जवळच एम लिहायचं, का बरं, कारण तुम्हाला त्याची बेरीज करायला सोपं जाईल. आता बघा या मायनस एनला पलीकडे घेऊन गेलो तर काय होईल बरं, प्लस एन होईल. सो हे प्लस एन म्हणजे एन सोबत एम लिहा आणि एम सोबत एम लिहा. लक्षात येते, एन सोबत एन लिहायचं, एम सोबत एम लिहायचं. आता याला थोडंसं सोडवायचा प्रयत्न करा, काय होईल बरं, हा शून्य तसाच, याची जर बेरीज केली तर किती होईल बरं, सात एम होईल. आणि मायनस तीन एन मधून एक एन गेला तर किती येईल बरं, मायनस दोन एन. लक्षात येतं? मग आता याला काय करा, या मायनस दोन एनला अलीकडे आणा, म्हणजे काय होईल बरं, प्लस दोन एन होईल. म्हणजे सात एनची किंमत किती आली तुमची, प्लस दोन एन. ठीक आहे, सो सात एमची किंमत आपल्याकडे प्लस दोन एन. आता त्याला तसंच ठेवा थोड्या वेळासाठी. बघा मी याला फक्त अलीकडे आणलं, त्याला सोडवलं. आता इथून माझ्याकडे एमची पण किंमत नाही आणि एनची पण किंमत नाही, म्हणजे इथून आपल्याला काही आउटपुट भेटलं नाही. आता काय करू, तसंच वायचं ट्राय करू. वाय काय सांगतं, ठीक आहे. सो वायचं जर ट्राय करायचं तर वाय काय सांगतं ते बघूया आपण. सो बघा आता वाय काय सांगतं बरं, तर वायचं सूत्र काय बघा माहिती आहे तुम्हाला, वाय बरोबर काय लिहितो बरं आपण, Y two minus sorry Y two गुणिले काय, एम वाय टू लिहितो आपण, बरोबर आहे. एक मिनिट, हां, M Y two minus N Y one sorry plus N Y one भागिले काय येईल बरं, एम अधिक एन, बरोबर आहे. आता बघा आपल्याला वायची पण किंमत दिली आहे, किती दिली आहे बरं, सहा. वायची किंमत सहा आहे, आपण ठेवून टाकूया वायची किंमत सहा, बरोबर. एम ची किंमत नाही आपल्याकडे, तसंच ठेवा, प्लस एन ची पण किंमत नाहीये, तसंच ठेवा, आणि भागिले एम अधिक एन. आता आपल्याकडे कुणाची किंमत आहे बरं, वाय टू ची आणि वाय वन ची. बघा इथं वाय टू आणि इथं वाय वन, तर आपल्याकडे वाय टू आणि वाय वन दिलेले. वाय टू किती दिले बरं, मायनस आठ, वाय वन किती दिले बरं, दहा, तर ते ठेवून देऊ. बघा वाय टू ची किंमत मायनस आठ आहे आणि वाय वन ची किंमत किती बरं, दहा, आपण त्या किमती ठेवून देऊ. चेक करा एकदा, ओके क्लिअर आहे, ठीक आहे.
आता बघा हा भागाकारामध्ये परत इकडे आला तर गुणाकारामध्ये होईल, पण आता सहा याच्या सोबत येईल, म्हणजे काय होईल बरं हे सहा एम आणि काय होईल बरं इथं सहा एन. मागच्या याच्यामध्ये काय झालं बरं, मागच्या याच्यामध्ये एक होता म्हणून एक लिहायची गरज पडली नाही आणि हे मायनस होता आणि हे प्लस होता, तर मायनसनी प्लसला गुणलं तर मायनस होता, त्याच्यामुळे इथं मायनस झाले आणि एक लिहायची गरज पडली नाही. पण याच्यामध्ये काय झालं बरं, याच्यामध्ये असा प्रॉब्लेम झाला की इथे एक नाही, इथे किती आहे सहा आहे, तर आपल्याला काय करावं लागले ते लिहावं लागले. आता बघा याने याला जर गुणलं तर काय येईल बरं मायनस आठ एम येईल आणि याने याला गुणलं तर काय येईल बरं दहा एन येईल, बरोबर. आता परत याला पलीकडे घेऊन जा, नाही तर याला अलीकडे आणा, कुणालाही कुणीकडे नेलं तर काही फरक पडत नाही. आता बघा याला जर अलीकडे आणलं तर काय होईल बरं, हा सहा एम आधी किती किती होईल बरं आठ एम होईल, बरोबर आहे. हा मायनस आहे तर अलीकडे आला तर काय झाला प्लस, त्याच्यानंतर काय बघा इथं सहा एन आहे आणि या दहा एनला अलीकडे आणलं तर काय होईल बरं मायनस दहा एन होईल, बरोबर आहे. आता याला जर सोडवलं तर आठ आणि सहा किती होतील बरं चौदा एम होतील, बरोबर आहे. आणि सहा एन मधून मायनस दहा एन गेले तर किती होतील बरं इथं, इथं राहतील मायनस चार एन, लक्षात येतं. इथे किती राहतील बघा मायनस चार एन. आता परत याला पलीकडे घेऊन गेलो तर काय होईल बरं चौदा एम बरोबर चार एन होईल. याला समीकरण नंबर दोन म्हणा आणि अगोदरचं जे आलं होतं याला समीकरण नंबर एक म्हणा. अगोदरचं किती आलं होतं बरं दोन एन बरोबर सात एम, चेक करा अगोदरचं आलं होतं दोन एन, ठीक आहे, इथं लिहितो मी दोन एन बरोबर सात एम. हे समीकरण नंबर किती, याला आपण नाव दिले, याला एक नंबरचं नाव दिले, ठीक आहे. आता आपल्याला काय करायचं बघा, याच्यावरून यम आणि एन ची किंमत काढायची. याच्यावरून काय करायचं आपल्याला यम आणि एन ची काय करायची किंमत काढायची. काय होईल बरं इथं गुणोत्तर, हे चौदा एम तसंच ठेवा, हे चार एन आहे, बरोबर आहे. त्याला जर अलीकडे आणलं, हा याला गुणाकारामध्ये अलीकडे आणलं तर काय होईल बरं भागाकारामध्ये, म्हणजे यम इथंच राहील, बरोबर आहे. हा एन अलीकडे आणला, त्याच्यानंतर इकडे किती राहील बरं तुमचा चार आणि खाली किती राहील बरं चौदा. मी काय केलं का आलं का, या चौदाला इकडे नेलं, या एनला अलीकडे आणलं, तर चौदा गुणाकारामध्ये तिकडे गेला तर भागाकारामध्ये होईल, एन गुणाकारामध्ये इकडे आला तर भागाकारामध्ये होईल. याला जर दोन्ही भाग दिला तर बे दोन्ही चार होतील, बे साती चौदा, म्हणजे याचं गुणोत्तर किती आलं बरं दोन सात, शून्य नाही येणार, किती येईल दोन सात. आता तसंच बघा समीकरण जर आपण एकचा वापर केला, समीकरण एक बरोबर किती दिलंय बरं दोन एन बरोबर सात एम दिले, ठीक आहे. सो तुम्हाला काय करायचं, त्या सात एमला अलीकडे आणायचं एमला, किंवा एनला पलीकडे घेऊन जा, सातला अलीकडे आणा. बघा मी काय केलं, एनला पलीकडे घेऊन गेलो तर काय होईल बरं एम भागिले एन होईल, सातला मी अलीकडे आणलं तर काय होईल बरं हा इकडे भागाकारामध्ये जाईल, म्हणजे याच्यावरूनही गुणोत्तर किती आलं एम भागिले एन बरोबर दोन सात. म्हणजे बघा याच्यावरून हे लक्षात आलं की तुम्ही इथून सुद्धा गुणोत्तर काढू शकता, लक्षात आलं का, तुम्ही गुणोत्तर इथून सुद्धा काढू शकता. कसं बघा, हा सात एम बरोबर दोन एन आहे, तर आपण काय केलं या एनला पलीकडे घेऊन गेलो आणि सातला अलीकडे आणलं तर दोन भागिले सात होईल आणि इकडे काय होईल बरं एम भागिले एन. आता एम भागिले एन म्हणजेच काय बरं, याचाच अर्थ एमचं आणि एनचं गुणोत्तर आहे, तर एमचं गुणोत्तर कुणासोबत दिले बरं आपल्याला दोन सात बरोबर, लक्षात येते. म्हणजे तुम्ही इथून सुद्धा काढू शकता, तुम्हाला याच्या पुढचं सोडवायची पण गरज नाही.
लक्षात येते का? तुम्हाला याच्या पुढचं सोडवायची पण गरज नाहीये. आणि जर तुम्हाला इथून सॉल्व्ह झालं नाही तर तुम्ही काय करू शकता, दुसरं पण काढा आणि त्याच्यावरून त्याचं गुणोत्तर लिहा. लक्षात येते? सो आपण दोन इक्वेशनवरून दाखवले, तसं जनरली शाळेमध्ये बऱ्याच ठिकाणी एकावरूनच दाखवतात, पण मी तुम्हाला दोन्हीवरून पण दाखवलं, तुम्ही दोन्हीवरून पण ट्राय करू शकता. म्हणजे याच्यावरून काढलं तरी काही प्रॉब्लेम नाही आणि एक्स वरून काढलं तरी पण काही प्रॉब्लेम नाही. ठीक आहे. सो त्याला ते ॲड वगैरे करायची गरज नाही, तसं पण येतं गुणोत्तर, पण ते शून्याच्या त्या वेगळ्या फॉर्ममध्ये येतं. ठीक आहे. सो अशा प्रकारे हा एक प्रश्न होता तुमचा. आता प्रश्न क्रमांक जो चार आहे, ठीक आहे, तो आपण नेक्स्ट लेक्चरमध्ये बघूया. तुम्ही ट्राय करा, काय दिले काय नाही, सॉल्व्ह करायचा प्रयत्न करा. नेक्स्ट लेक्चरमध्ये आपण याला बघूया. ठीक आहे. काही तुम्हाला शंका असतील, डाऊट असतील तर तुम्ही विचारू शकता. ठीक आहे. भेटूया नेक्स्ट लेक्चरमध्ये, तोपर्यंत धन्यवाद. Thank you.